शेवंतीचे फुलं आहेत बाई. वाव, वास पण भारी येते. लावते तरी डोक्यात पिन पण नाही आणते बाई मी, जाऊ दे नाही लागत आहे. भारी वास येतोय फुलाचा. ह्याचा ना गजराच करणार आहे मी आता, डोक्याला लावणार आहे. भारी वास येतोय फुलाचा, डोक्यात बसानाच ना, पिनच नाही लावली मी आज. असं नाही राहणार ते. वा, वास भारी येतोय, गजरा तर लय भारी दिसन.
चला गुरु गाणं म्हणू.
कर सुरू, चल.
शांताबाई शांताबाई, अरे शांताबाई, अरे शांताबाई, इकडून तिकडून मारीची चकरा चकरा नखरा चकरा नखरा चकरा नखरा.
शांताबाई शांताबाई शांताबाई, नखरा चक्रा, शांताबाई शांताबाई शांताबाई.
अरे शांताबाई शांताबाई शांताबाई.
झालं?
कसं आहे शांताबाई?
हा हा, शांताबाई.
शांताबाई मला हाणीन बर का, माझी
झालं का?
कमून
मोठी बहीण आहे.
झालं झालं तुमचं झालं का आता?
ये रेशमी जुल्फे, ये सबती आंखें, इन्हें देख कर जी रहे हैं सभी, इन्हें देख कर जी रहे हैं सभी.
सुरताल मस्त होता, पण काय ना तिच्या अंगाला हात नका लावा, अशी रगडीन ना तुम्हाला.
है ना? नाही नाही, पण चांगली बरं का तुम्ही बहीण.
ते माहिती मला चांगली आहे.
हा, मला मला लाईन देते ती थोडी थोडी.
गुरु असं नका म्हणू, तुम्ही माझ्या गाण्यातले गुरु आहेत ना, पण कसं आहे ना, मला तुमचा आदर ठेवावा लागतो.
हो हाय ना. हा
मी काय गाड्यालाच गुरु केलंय आता, त्याच्यामुळं हा असं नका बोलू माझ्यासमोर.
हा, असं का?
हा
झाले का काम? झाले का रानातले? झाले गाणे म्हणून?
चालू आहे ना काम.
वै दिदे, शिकले का नाही मी गुरूंकडून?
चांगली शिकली, काम नाही शिकायची, गाणे बरी शिकशील. हा, लाज वाटते का तुला? अगं तू काय डोक्यात मॅड आहे का?
अयो
हा,
तिला नका मारू मालकीन बाई.
तुला तुला मारू का मग? हा मग
मला कशाला मारता? मला कशाला मारता? मी तुमचा लाडका गडी, लाडका गडी, लाडका गडी.
गाणे शिकवले तिला, लाडका गडी. काम झाले का रानात?
काय म्हणले
काम झाले रानातले? काम झाले का?
बाई? हे तांबाट्याचे झाडं बघा बरं किती भारी आले. तर पाणी बिनी दिलंय त्याला इथून तिथून. हा, काम करतोय का नाही मी?
हा दिसतंय दिसतंय, हा दिसतंय, काम करताय ना.
हा, मग मला अधून मधून सण घेते हा गाण्याची.
कशाची?
गाण्याची
गाण्याची.
हा,
बर, हा बोला.
एक लय भारी गाणं आहे.
लय भारी गाणं.
म्हणा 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 म्हणा.
हा,
काय म्हणा म्हणा म्हणती हा?
अगं गुरु आहेत माझे.
गुरु आहेत तुझे.
काय राव तुम्ही, अहो काय राव तुम्ही, काय राव तुम्ही ना धोत्राच्या धंद्यात भरपूर कमावलं, काय राव तुम्ही ना धोत्राच्या धंद्यात भरपूर कमावलं, पण या बाईच्या नादानं सारं लुगड्यात गमावलं, पण या बाईच्या नादानं सारं लुगड्यात गमावलं.
होय बाई.
काय राव तुम्ही, हो हो काय राव तुम्ही, अहो काय राव तुम्ही ना धोत्राच्या धंद्यात भरपूर कमावलं, काय राव तुम्ही ना धोत्राच्या धंद्यात भरपूर कमावलं, पण या बाईच्या नादानं सारं लुगड्यात गमावलं, सारं लुगड्यात गमावलं. काय
झालं का? झालं नाही तुझं नाचून झालं. तू इकडे ग, इकडे माझ्याकडं. हो तुम्ही या इकडं.
आपली शिष्य आहे ती, मी गुरु आहे तिचा.
शिष्य आहे ती. हा अगं तुला लाज वाटते, तू नाचते.
मग
कोणी बघितलं गावातल्या माणसांनी तर काय म्हणते? एक तर पप्पा नाही तिथं. अगं तुला काही कळतं का नाही? तू नाचती अगं, गावातली माणसं काय म्हणते?
त्याला काय झालं मग दिदे? अगं लोक बाहेर जाऊन बघून ई लोक आहे ना डान्सचे क्लास लावितेत, गाण्याचे क्लास लाविते, तिथं मला फुकट गुरु भेटलेत
अगं तिथं
बरोबर.
गाण्याच्या रूपात, मग त्याचा फायदा नको घ्यायला.
अगं राणी, आपण खेड्यात राहतो, ते सिटीमध्ये चालतं, शहरात चालतं बाई.
ते काही का असं ना, पण शिकते तर घरी ना मी काही ना काही.
हा शिकते, बरोबर आहे.
मग
बरं मग मी पण नाचू का?
नस ना नस ना.
नाचू?
तू एक गाणं म्हण बरं, मग नाचन. हा
अन पदर गेलाय वर,
वर आहा, पोरी जरा दापून दांडा धर, पोरी जरा दापून दांडा धर,
जपून दांडा धर पोरी जरा जपून दांडा धर. शिटी वाजली गाडी सुटली, शिटी वाजली गाडी सुटली, अन पदर गेलाय वर, तर गेलाय वर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर,
सिटी वाजली गाडी सुटली अन पदर गेलाय वर, अन पदर गेला न वर, पोरी जरा दपून दांडा धर, पोरी जरा दपून दांडा धर, पोरी जरा दपून दांडा धर, पोरी जरा दपून दांडा धर.
पोरी जरा जपून दांडा धर.
हा
काय नाचा लावलं? हा हा हा
गुरु आता ना गोडीत कलटी आणा, नाही तर हानी ना आपल्याला.
हा नाही येतो ना दारी धरून तिकडून. हा ते ठिबक पाहून येतो. हा पाण्याचं चालू आहे का काय? हा बर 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 बर
हा जा जा काम करा. पण आहे ना, बापरे गेले हे दोघं. बापरे इतकी भारी मजा आली मला पण, मी पण नाचले, <laughs> भारी वाटलं मला पण. चल बाई आता जाते मी स्वयंपाकाचं बघते.
कुठं गेले गाड्या माझे गुरु? गुरु इकडे.
आलो आलो लगेच आलो.
हो काय सांगू तुम्हाला, माझी तायडी म्हणती की मला लग्न करून द्यायचे.
बोल ना. हा कमून
मग मी हे सगळे गाणे बिणे म्हणते, तिला ते काय आवडतच नाही.
थांब म्हणावं जरा, एवढे कशाला घाई करते म्हणावं, करीन म्हणावं नंतर मी लग्न.
तेच ना, माझे गाणे अधुरे राहिले ते तर.
अरे तू माझी शिष्य. हा आत्ता शिकत पन्नास टक्के गाणे झाले तो.
मग
हा शंभर टक्के झाल्याच्या नंतर म्हणावं. बरं मी सांगन तिला. हा हा
हा तुम्ही सांगा तसं, तुमचं ऐकलं तर बरं आहे
मग लग्नाचं गाणं म्हणू का तिथे एक?
म्हणा बरं.
अहो ज्याची होती ते एक शिकतो तुला.
हम्म बरोबर.
अहो ज्याची होती त्यानच नेली, अहो ज्याची होती त्यानच नेली.
हम्म
आम्ही लावलेली माया आता वायाला गेली, लावलेली माया आता वायाला गेली. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
झालं? चिमणी ना अजून उडून जायला टाइम आहे. हा हा, तिला फक्त असं मस्करीमध्ये म्हणलं तुझं लग्न करून देते.
हो.
गुरु, आताच मी काय तिचं लग्न करून देणार नाहीये.
गुरु?
हा गुरु.
आ, तुम्ही माझ्या मजा घ्यायला लागले काय मग आता?
नाही, आता गुरुच म्हणा वाटतंय मला पण.
अरे वा, बरं झालं दोन दोन शिष्य.
हा.
चिमणी माझी उडून गेली.
अजून नाही गेली. नाही नाही नाही, ते नका म्हणू, दुसरं म्हणा, पण ते नका म्हणू.
नको, उडून नका लावू. दुसरं दुसरं
बर बर, दुसरं
दुसरं म्हणा, मला पण बरं वाटतंय, आवडायला लागलंय.
आवडायला लागलंय तायडीला तुमचं गाणं.
कोणतं म्हणू सांग ना मग एखादं. तू आठ दिदे देवीचं गाणं म्हणू का तुझ्या बहिणीला?
हा म्हणा.
हा.
म्हणा म्हणा, आवडतं मला.
आई ग काळूबाई माझ्या धावण्याला धाव, अन धावण्याला धाव, माझे माता माझ्या नवसाला पाव, अन धावण्याला धाव माझी माता माझ्या नवसाला पाव. कस काय गाणं?
एकच नंबर गाणं, एकदम छान.
हा मग
लयच भारी गाणं म्हणतात राव तुम्ही.
चला आता मोटर चालू करायची आहे. पाणी ते मोटर मी काय आलं तिकडे दारे धरत होतो ना मोगा, ते ठिबक बिबक जोडलेलं आहे ना, ते पाणीच आहे ना तिकडं.
हा, करायचे ना. हा. मला ना तुझं काम पण आवडलं आणि तुझे गाणे पण आवडले.
हा
मी दोन टाइम नाही, तीन टाइम जेवण देते, पण तू आता माझ्या जवळच राह इथं.
हो हो, तुम्ही टेन्शनच घेऊ नका गाड्या.
हा जाऊ नका कुठं दुसरीकडं.
नाही नाही, मला बी दुसरीकडे करमत नाही.
हा, पन्नास काय मी साठ हजार, पन्नास हजार काय साठ हजार देते, दहा हजार वाढून देते, पण तू इथंच थांब तुम्ही.
आता ही माझी शिष्य आहे. बर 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 बर. अहो आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलल्याला आता बी मानलं.
हम्म.
शेजारची ही काळी मैना लागली डुलायला, जवळ लागली डुलायला, जव
लागली डुलायला,
नवीन पोपट
नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, जव नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला.
पटाहा लागला मिठू मिठू बोलायला, लागला मिठू मिठू बोलायला.
चला आहे की नाही?
एकच नंबर. हा हा, चला चला चला, मोटर चालू करायची, चला चालू चल.
हा.
दिदे, तुला माझे गुरु आवडायला लागले काय?
काय ग? अगं काय काय कशी बोलते, बावळटच बाई ही एक.
करशील बर का काय घोटाळा?